Good morning.
हां, गुड मॉर्निंग, बोला ना.
दादा, मी बोलतो. माझ्या मित्राने मला हा नंबर शेअर केला आहे की हा टायगर ग्रुपचा नंबर आहे.
हां हां, बोला ना, काय अडचण आहे का?
हा अडचणमध्ये ठिकाणी काय केलेलं, मी काम घेतलेलं दादा मुंबईमध्ये मुलुंड तुळशी माता मंदिर विशाल टावरमध्ये, विकास टावर.
हां हां हां. हं, हं, हं.
तिथं माझं पेमेंट झालेलं 1,83,000, 1,90,000.
बरं.
त्यांनी मला दिलेत पैसे किती, 1,80,000 रुपये दिलेत. आणि परत माझ्याकडून 3-2 दिवस काम करून घेतलं. म्हणजे त्यांच्याकडे आता 13,600 रुपये बाकी आहेत.
बरं.
द्यायला मागायलाच नाही, धमकी बिमकी द्यायला लागला तो मला.
कुठले आहे तो कॉन्ट्रॅक्टर?
तिथंच राहतो तो मुलुंडमध्येच.
बर.
मी 2-3 वेळा चौकीत पण गेलो, पण चौकीवाले बोलतात हे पोलिसाचं काम नाही आहे.
बरं, पोलिसाचं काम नाही असं बोलतात का?
असे बोललेत पोलीसवाले मला. मी दोन दोन वेळा गेलो चौकीमध्ये.
त्यांना सांगायचं, जर मी बरं त्याला हानमार केली असती मग ते तुमचं काम असतं का?
ते बोलतात कायदा हातात घेऊ नको. मी असं बोललो, सर मी जर गेलो काही केलं तर मग त्याचा तुम्ही मला पकडायला देणारच ना.
फोन करायचं ना तिथे. आपले मुंबईमध्ये आहेत ना, भरपूर कार्यकर्ते आहेत.
मी गेलेलो तिकडं मुलुंडमध्ये शोधलेलं मी ऑफिस टायगर ग्रुपचं, पण मुलुंडमध्ये कोणी सांगितलंच नाही मला.
बर, कुठे? ऑफिस आहेत आपले, भरपूर कार्यकर्ते आहेत. पोलीसवाले काय बोलतात का आमच्याकडनं काय होणारच नाही का?
हा, आमच्याकडनं काय होणार नाही बोलतात.
हां.
आणि पोलिसाचं काम नाही बोलतात पेमेंट काढायचं. आणि तो शिवे बिवे बेकार बेकार देतो रात्रीचा फोन करून ते.
बर, दारू वगैरे पितोय का?
हा, ड्रिंक करतात. सुपरवायझर पण बोलतो मी तुला आता पोरं लावून उचलतो. म्हणजे त्याचा कॉल रेकॉर्ड पण आहे माझ्याकडं. आणि मी त्यांनी मला जेवढे पैसे दिले, मी त्यांचा व्हिडिओ पण आहे माझ्याकडे.
बरं, व्हिडिओ पण आहे का?
हां, पैसे घेताना मी व्हिडिओ पण बनवला त्यांच्याकडनं, बोललोय पण त्यांना.
बरं बरं, मुलुंडमध्ये कुठल्या पोलीस स्टेशनला गेलेले?
माझं पेमेंट मुलुंड स्टेशनलाच, मुलुंड पोलीस चौकीलाच गेलेलो मी.
मुलुंड चौकीला का?
हां, पोलीस स्टेशन आहे मोठं, ते चौकी नाही म्हणजे. पण तिथे गेलेलो मी.
हम्म हम्म.
त्यांनी दोन वेळा गेलो. तर एक वेळा त्यांनी मला 40,000 रुपये दिलेत चौकीच्या बाहेरून. पोलीसवाले बोलले आमच्या हातात काय नाही, तर त्यांनी त्याच्या हाताने दिले. 13,600 रुपये बाकी तो देतच नाही दादा.
आता किती टोटली आहेत त्याच्याकडं?
13,600 रुपये बाकी आहेत.
13,600. आणि काय काम केलं तुम्ही?
बाउन्सरचं काम करतो दादा मी.
बाउन्सर?
हां.
बरं बरं, ठीक आहे.
मी
तुमचं नाव?
माझं नाव शंकर रतन बावस्कर. मी छत्रपती संभाजीनगरचा आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
मुंबईमध्ये काम करतो मी. फॅमिली पण आहे माझी बॉम्बेला.
बरं बरं, आता किती वर्ष झाले बॉम्बेला?
बॉम्बेला मला झालेत ना 10-12 वर्ष झालेत.
बरं, तरी मग तो तुम्हाला दमदाटी करतोय का?
हां, तरी दमदाटी करतोय. भांडायचंच नाही ना दादा आपल्याला, भांडण करायचंच नव्हतं, पण तो जबरदस्ती. त्याचा कॉल रेकॉर्ड बघशाल ना तुम्ही, एवढा बेकार बेकार शिव्या दिल्या तरी मी त्याला काही बोललो नाही. मी लास्टला त्याला 2-3 शिव्या दिल्या लास्टला.
आता काम केलंय तर समोरच्या व्यक्तीचं विषय म्हणजे काही शिव्या गाल देणं नाही, इज्जतमध्ये पेमेंट देणं आहे. जसं इमानदारीने काम केलं तसं पेमेंट देणे पण महत्वाचे आहे की नाही?
हां, पण तो तसं समजत नाही तो. म्हणजे तो बोलतो इकडे ये, मी तुला बघतो, तू राहतो कुठं, काय आहे मला सांग, हे ते, मी तुला बघतो.
अच्छा, नाव नाव काय त्याचं? नाव काय, पूर्ण नाव?
संजू दानी.
संजीव दाने.
आणि हां, सिक्युरिटीचं नाव मिशन.
बरं, हिंदी बोलतोय का?
नाही, आपला महाराष्ट्रीयनच आहे तो.
महाराष्ट्र नाही का? मग असं का बरं करतोय तो?
हां.
महाराष्ट्रातले माणसं तर असे नाही करत ना.
काय माहित. महाराष्ट्रीयनच आहे तो आणि बोलतो तुम्हाला ओळखत नाही, मी मुलुंडमध्ये राहतो, तू येऊन दाखव.
हां, हां. तुम्ही काम कोणाच्या याच्याने केलंय, म्हणजे कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये, त्याच्याच का?
त्याच्याच कॉन्टॅक्टमध्ये काम केलं मी, ते त्यांनीच मला दिलेलं.
हां हां.
म्हणून बोलतो शंकर इकडे असे असे माणसं टाकतो. माझे मित्र होते, त्यांनी त्यांचे दिलेत, माझेच देत नाही तो पैसे.
का बरं, काय पर्सनल विषय वगैरे नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही. पहिल्यांदाच काम केलं मी देवसंगीला, असं काहीच नाही, पर्सनल नाही, काय नाही. आणि पहिल्यांदाच ओळख झाली
हां हां हां.
म्हणून त्यांनी काम केलं. असं काही झगडा नाही, भांडण नाही, काहीच नाही, एकदम प्रेमाने राहत सगळी. पण लास्टमध्ये 13,600 रुपये मध्ये तर त्यांनी डायरेक्ट शिव्या गाळ्या चालू केल्या फोनवर.
बरं. या अगोदर कुणाकडे मदत मागितलेली तुम्ही?
असं. मी कुणालाच नाही गेलो, म्हणजे तिथं मी चौकीलाच गेलेलो.
बरं बरं. मग पोलिसांकडून मदत नाही झाली म्हणून तुम्ही हा नंबर शोधला का?
आणि हां, मी मित्राला सांगितलं अशी अशी प्रॉब्लेम आहे यार, पैसे देत नाही तो माझे 8-10 दिवसाचे. तर बोलतो की थांब एक नंबर तुला शेअर करतो, मग त्यांना कॉल कर. मी बोललो ठीक आहे. मग ते मी 2-3 वेळा याच्यावर कॉल केला तर बंद होता फोन. मी बोललो आता काय करू.
नाही नाही, नेटवर्कचा प्रॉब्लेम असतोय.
असं.
आपल्या मुंबईमध्ये पाऊस पण चालू आहे ना.
हां.
चालेल, काय हरकत नाही.
म्हणून
टेन्शन घ्या नका, पैसे काढू. त्या माणसाचा नंबर मला सेंड करा हा, नाव आणि नंबर.
त्याचा नंबर आहे माझ्याकडे, त्याचा नंबर आणि नाव तुम्हाला सेंड करतो दादा.
व्हॉट्सअपला लगेच सेंड करा हा.
लगेच करतो दादा, लगेच. त्याच्या सुपरवायझरचा पण नंबर सेंड करतो.
कॉल बॅक करतो तुम्हाला मी. हम्म, हम्म, हम्म. चालेल चालेल.
Thank you दादा, धन्यवाद.
ओके.